ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथमध्ये जागर स्त्री शक्तीचा आणि हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महिलांनी लकी ड्रॉ आणि होम मिनिस्टर या कार्यक्रमातून बक्षिसांची लयलूट केली आहे. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या योजनेतून युवासेना शहर अधिकारी निशांत पाटील आणि उपशहर संघटक राखी जाधव यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम शिवमंदिर मागील परिसरात संपन्न झाला. यावेळी महिलांसाठी खास हळदी कुंकू आणि होम मिनिस्टर या कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. धकाधकीच्या जीवनातून महिलांना देखील एक क्षण मनसोक्त आनंद लुटावा यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याचं आमदार किणीकर यांनी सांगितलंय. दरम्यान 50 लकी ड्रॉच्या माध्यमातून महिलांना टीव्ही, फ्रीज, मिक्सर, इस्त्री, कुकर, फॅन असा घरगुती उपयोगी साहित्य वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला माजी महापौर अपेक्षा पाटील, आमदार बालाजी किणीकर यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार. आज 4 फेब्रुवारी माननीय खासदार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपल्या सर्वांच्या लाडके आमदार बालाजी किणीकर साहेब यांच्या आयोजनाखाली तसेच निशांत दादा आणि राखीताई यांच्या संयोजनामध्ये आज इथे महिलांसाठी खास हळदी कुंकूचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि या कार्यक्रमामध्ये असंख्य महिलांनी सहभाग घेऊन कार्यक्रमाला खूप चांगला प्रतिसाद दिला. महिला म्हटलं तर कसं असतं की नेहमी चूल आणि मूल आपण एवढंच बघतो, पण एखादा दिवस जर महिलांसाठी व्यक्त केला, असं म्हणतात ना, लाईफमध्ये एक छोटासा ब्रेक हवा असतो, त्यासाठी एक महिलांना ही संधी किंवा हा ब्रेक उपलब्ध करून दिल्याबद्दल मी आयोजकां आणि संयोजकांचं मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. आज 4 फेब्रुवारी वाढदिवस आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त जागर स्त्री शक्तीचा वॉर्ड क्रमांक 56 मध्ये खूप मोठ्या प्रमाणात आज स्त्रियांचा इथे सहभाग मिळाला आणि कार्यक्रम एवढा मोठ्या प्रमाणात झाला की जवळजवळ 2000 महिला या कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या आणि एक महिलांसाठी एक चांगले लकी ड्रॉ ठेवले होते आपण याच्यामध्ये आणि प्रत्येक महिलाने याच्यामध्ये नाचून गाणं बोलून असा आनंद व्यक्त केला आणि कार्यक्रमाची शोभा एवढी वाढवली. सगळ्या महिलांचे मनापासून धन्यवाद. तसेच कार्यक्रमाचे आयोजक आमचे डॉक्टर बालाजी किणीकर, आमदार कल्याण अंबरनाथ विधानसभा यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तसेच माझे सहकारी राखी जाधव, मुकेश गांगुर्डे, संजय सावंत यांचेही खूप मनापासून खूप खूप धन्यवाद.
खासदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा प्रोग्राम उत्स्फूर्तपणे महिलांनी जो प्रतिसाद दिला त्याच्याबद्दल महिलांसाठी धन्यवाद व सगळ्या बक्षिसांचा त्यांनी मान घेऊन आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्यासाठी सर्वांचा धन्यवाद. आणि निशांतदादा पाटील आणि राखी दादा, आम्ही असंच सहकार्य करत राहू. सगळ्यांनी आम्हाला पाठिंबा द्यावा ही विनंती.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.